तव एक दिनी हरिदिनीसी रायरासकर कीर्तनासी येत असता ग्रामापासी तव डसला एकासी महासर्प.
महासर्प. आणि मग एकदा मानकोजी महाराजांचं कीर्तन चालू असताना त्या कीर्तनाला जावं म्हणून राळेरासमधून एक व्यक्ती कीर्तनासाठी येत होता धामणगावला आणि रस्त्यामध्ये येत असताना त्याला मोठा साप चावला, मरण पावला.
तत्काळाची झेंडू येऊन तेथेच त्याचा गेला प्राण.
गेला प्राण.
समागमे होते त्याने उचलून कीर्तनात आणून ठेविला.
ठेवेला. आणि कीर्तनाला येत असताना त्याला साप चावला आणि लगेचच मेला महाराज. मोठा विषारी साप होता. साप चावल्याबरोबर तो मेला. मग समागमाला जी लोक होती, त्या व्यक्तीच्या जी समागम बरोबर आलेली होती, त्यांनी त्याला उचललं आणि मानकोजी महाराजाच्या कीर्तनामध्ये आणलं.
एकमेकाशी विचार करती कळून द्यावे कवना प्रती.
कोणा प्रती
श्रीराम नामाची बहुत ख्याती बोधला लोकासी सांगत असे.
सांगत. आणि माणूस मेलेला आहे हे आसपासच्या लोकांना माहिती होतं, त्यांनीच उचलून आणलं होतं. पण त्यांनी सांगितलं ही व्यक्ती मेलाय आपल्याला माहित आहे, बाकी कीर्तनामधल्या कोणालाच कळून द्यायचं नाही. हे मानकोजी महाराज सांगतंय रामनामामध्ये ताकद आहे, रामनामामध्ये सामर्थ्य आहे, बघू म्हणलं आज काय सामर्थ्य आहे, असं विचार करू लागले.
म्हणती राम नामे प्रल्हाद भक्त टाकीता न जळे अग्नी आत. विष तेही होते अमृत आयशी प्रचित नामाची.
आणि लोकांनी विचार केला की रामनामाची एवढी ताकद आहे, मानकोजीच महाराजाच्या कीर्तनातून ऐकलंय, आपण कुठं पोथ्या वाचायला गेलतो. त्यांनी सांगितलंय की प्रल्हादाला कड्यावरनं टाकलं होतं, रामनामानं तो वाचला, रामनामानं विषाचं सुद्धा अमृत झालेला आहे, असं विचार करू लागले.
तरी त्याजवरी निमित्त ठेवू आपण कीर्तनात गेले याचे प्राण. हे उठविशील तरी सत्य जाण यथार्थ महिमान नामाचे.
अहो ते माणूस कीर्तनाला यायच्या आधीच मेला होता 4 किलोमीटर लांब, पण समागमात जी बरोबरीला लोक होते त्यांनी उचलून कीर्तनात आणलं आणि त्यांनी सांगितलं बाहेर मेलाय म्हणायचं नाही, तुमचं कीर्तन ऐकत असताना मेलाय, जर सामर्थ्य असेल तर उठवा, असं लोक विचार करू लागले.
ऐसे बोलून ते दुर्मती उगेच निवांत श्रवण करीती. तव बोधराज सांगे लोकप्रती अनुपम ख्याती नामाची.
आणि त्या लोकांना माहिती होतं मेलेला माणूस आहे, मेलेलं मडे कीर्तनामध्ये आणलं, फक्त 4 लोकांनाच बरोबरीच्या माहित आहे ही मेलेला आहे, आणि तू उगाच आपले कीर्तन ऐकत बसले. मानकोजी महाराज नामाचा महिमा कीर्तनामध्ये सांगू लागले.
ऐका ऐका सकळ जन नाम फुकाचे अतिपावन.
वा.
गोडी तरी अमृताहून मी.
प्रचित पाहून बोलतो.
मानकोजी महाराजांनी सांगितलं, ऐका, हे नाव जी भगवंताचं आहे ते नाव खूप प्रेमळ आहे. त्या नावाची चव जर तुम्ही पाहिली तर अमृतापेक्षा सुद्धा गोड आहे. आणि आम्ही असं बोलत नाही, अनुभव आले अंगा ते या जगात देत असे. मी अनुभव घेतलाय रामनामाच्या सामर्थ्याचा म्हणून सांगतोय. मानकोजी महाराज बोलतात,
तरी सकळी पिटोनी टाळी विठ्ठल नामे द्या आरोळी. वचन ऐकून ते वेळी श्रोते गरजती निज प्रेमे.
मानकोजी महाराजांनी कीर्तनातून सांगितलं, नुसतं बसू नका, टाळ्या वाजवा. कीर्तन म्हणजे काय बसायची जागा आहे का? टाळ्या वाजवा, मुखाने भगवंताचं नाम घ्या, असं मानकोजी महाराजांनी सांगितल्यावर जेवढी लोक कीर्तनामध्ये होते सगळे टाळ्या वाजवू लागले.
ज्यानी कीर्तनात बैसवील प्रेत ते बोधल्यासी काय बोलत. आम्हा पुढे बैसला हा ग्रहस्थ नाही उच्चारित हरिनाम.
आणि ज्या लोकांनी प्रेत कीर्तनामध्ये आणलं होतं मानकोजी महाराजाच्या, ती लोक मानकोजी महाराजांना सांगू लागले, आमच्या पुढे जी बसलंय ती काय म्हणले टाळ्या वाजवीत नाही, मुखानं भगवंताचं भजन करत नाही, तर तुम्ही त्याला करायला लावा, असं ती लोक मानकोजी महाराजांना बोलतात.
सरपट सोनी पावला मृत्यू हे बोधल्यासी नाही श्रुत.
नाही ठावत.
मग म्हणत प्रेतासी प्रेमळ भक्त काय बोलत ते ऐका.
अहो, हे माणूस मेले कुणालाच माहिती नव्हतं. मानकोजी महाराजांना सुद्धा माहिती नाही की साप चावून हा मेलेला आहे, कुणालाच माहिती नव्हतं. ती प्रेत होता, प्रेत कीर्तनामध्ये आणून लोकांनी बसवलं होतं. आणि मानकोजी महाराज त्याच्या जवळ गेले आणि त्याच्या जवळ जाऊन काय सांगतात ऐका.
बापा येऊन नरदेहास हरिभजनाचा न करी आळस. आता टाळिया पिटून उल्हास मुखे नाम घोष उच्चारी.
आणि मानकोजी महाराज त्या प्रेताच्या जवळ गेले, चालू कीर्तनात गेले त्याच्या जवळ. म्हणले, बाबा इथं नरदेहाला आलाय का झोपा काढायला आलाय का? म्हणले मानवाच्या जन्माला आळस करू नको, सगळ्या गोष्टीचा आळस कर, पण भगवंताच्या भजनाचा आळस करू नको. टाळी वाजव, मुखानं भजन कर, असं ते प्रेताला मानकोजी महाराज बोलतात.
बोधलीच्या कीर्तनात लीला नाटकी पंढरीनाथ ऐकोनी निज भक्ताची मात विचार करीत मानसी.
भगवंत. आणि मानकोजी महाराजांच्या कीर्तनामध्ये भगवान परमात्म्याने विचार केला. आता मानकोजी महाराज मड्याला प्रेताला सांगतायत भजन कर, मग भगवंत विचार करतायत, काय करतात ऐका.
म्हणे याचे तव गेले आहेत प्राण हे श्रुत नाही बोधल्या कारण. नाम उच्चारण करिता येन विक्षेप मन पावेल की.
आणि भगवंतानेच विचार केला, हे माणूस अगोदरच मेलेला आहे, ही मानकोजी महाराजांना माहिती नाही. मानकोजी महाराज त्याच्या कानापाशी जाऊन म्हणतायत भजन कर. आता ह्यानं जर भजन केलं नाही तर आपल्याला उणेपणा येईल, मानकोजीला दुःख वाटेल. म्हणून भगवंत काय लीला करतात ऐका.
मी सन्निधासता पांडुरंग वितळोनी जाईल कीर्तन रंग. मग यमधर्मासी रुक्मिणी रंग निजमुखे सांगे ते दवा.
अहो भगवंताने विचार केला, मी कीर्तनामध्ये आहे आणि मी असतानाही जर माणसानं भजन केलं नाही तर सगळ्या कीर्तनाचा आनंद संपेल, रंग वितळून जाईल. म्हणून भगवंतानं यमाला आज्ञा केली आणि यमाच्या जवळ देव काय सांगतात ऐका.
कीर्तनात प्रेत बैसले जाण याचे सत्वर परतवी प्राण.
वा.
ऐकोनी कृपा सिंधूचे वचन अवश्य म्हणे श्री श्राद्धदेव.
आणि भगवंताने यमाला सांगितलं, म्हणले यमा, कीर्तनामध्ये प्रेत बसलंय आणि त्या प्रेताचे जे प्राण आहेत, मग अशी साप चावून याचा जीव गेलाय, ती असणारे याचे प्राण याला परत दे. भगवंत आहे महाराज, यमाची काय ताकद आहे देवाच्या पुढे जाण्याची. यमानं सांगितलं, भगवंता जशी तुमची इच्छा असेल तसं.
तो प्रेत उठून ते वेळी नामघोषे पीतीत टाळी बोधल्याचे चरण कमळी मिठी घातली तयाने.
वा. आणि असं सांगत असताना भगवंताच्या आज्ञेनं यमानं त्याचे प्राण त्याच्या शरीरामध्ये टाकल्याबरोबर लगेच मानकोजी महाराजाच्या सांगण्यावरनं त्यानं मुखानं भगवंताचं भजन केलं, टाळ्या वाजवू लागलं आणि तोच माणूस जिवंत झाला, मानकोजी महाराजांच्या पायावर लागला.
मग त्याचे सांगती उठून त्वरित बोधल्यासी सांगती वृत्तांत. ऐसे श्रोती अनेक मात वाटले आश्चर्य सकळासी.
आणि मग पुन्हा ज्या लोकांनी आणलं होतं त्या प्रेताला त्यांनी सांगितलं, मानकोजी महाराज हे मेलेलं होतं आणि मेलेलं असल्यामुळं तुमच्या कीर्तनामध्ये याचा प्राण परत आला. श्रोत्यांनी ऐकलं, आनंद वाटला. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रघुनाथ भगवान की जय.